CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकप्रतिनिधी व बेजबाबदार नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यावर कार्यवाही करा, डॉक्टर गोपाल बच्छिरे म्हणाले. मेहकर लोकप्रतिनिधी व बेजबाबदार नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली आहे. मेहकर डीपी रोडवरील पददिव्याचे खांब एका लोकप्रतिनिधींच्या आनंद उत्सव कार्यक्रमासाठी तेथून उपटून तेथे कार्यक्रम घेण्यात आला. त्याच महिना होत आहे, परंतु अद्याप तेथील पददिव्याचे खांब बसवले गेले नाही. ही जबाबदार कोणाची, खांब काढणाऱ्याची का मूग गिळून बसलेल्या शासन प्रशासनाची, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. Gajanan Nagar, Balaji Nagar, Samta Nagar, Santaji Nagar, Chankhore colony, MHADA colony, Shivaji Nagar या परिसरातील महिला भगिनी सायंकाळी अंधाराचे साम्राज्य असलेल्या या डीपी रोडवरील शतपावली करतात. त्याच रोडवरून शेकडो लहान मुली ट्युशनला जातात, अंधारातून ये जा करतात. आज प्रत्येक घडीला देशात प्रत्येक पंधरा मिनिटात एक बलात्कार होत आहे. गत दहा वर्षात महिलांवरील अत्याचार पंच्याहत्तर टक्के वाढले आहे. तरी एवढी गंभीर बाब असताना मेहकरचे लोकप्रतिनिधी आपला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी डीपी रोडवरील खांब उपटून तेथे शामियाने लावून उत्सव साजरा करतात व एक महिना होऊन सुद्धा ते पददिव्याचे खांब अजूनही पूर्वस्थितीत लावलेले नाहीत. या अंधाराचा फायदा घेऊन जर त्या ठिकाणी एखादी छेडछाड, बलात्कार सारखा गंभीर गुन्हा घडला तर यास जबाबदार कोण? आपण जबाबदार अधिकारी म्हणून सदरील परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन उत्सव साजरा करणारे लोकप्रतिनिधी व बेजबाबदार नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपल्या स्टाईलने आंदोलन छेडेल याची गांभीर्यतेने नोंद घ्यावी, असा इशारा शासन प्रशासन विभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आला व त्याची प्रत राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना पाठवण्यात आली. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
डीपी रोडवरील स्ट्रीट लाईटचे खंबे हे गेल्या एक महिन्यापासून एका पुढाऱ्याच्या कार्यक्रमासाठी काढण्यात आलेले होते व तिथं शामियाना लावण्यात आलेला होता. आम्ही निवेदनं दिली, तक्रार दिली, त्याविषयी गुन्हा दाखल झाला. एक महिना होऊन सुद्धा ते लाईटचे खंबे अद्याप लागलेले नाहीत. त्या परिसरामध्ये समतानगर असेल, चनखोरे कॉलनी असेल, बालाजीनगर, गजानन नगर, म्हाडा कॉलनी, शिवाजीनगर या परिसरातल्या शेकडो मुली त्या अंधाराच्या रस्त्यानं ट्युशनला जातात, रात्री बेरात्री ट्युशनहून येतात. तिथल्या महिला, ह्या महिला संध्याकाळी रात्रीला वॉक करतात. जर या अंधाराचा फायदा घेऊन त्या त्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडला, आज भारतामध्ये प्रत्येक पंधरा मिनिटाला एक बलात्कार होतोय आणि मागच्या दहा वर्षामध्ये पंच्याहत्तर टक्के बलात्कारांची संख्या बलात्कारांची संख्या वाढलेली आहे. असं असताना इथले मेहकरचे मुख्याधिकारी नगरपालिकेचे हे मूग गिळून बसलेले आहेत. त्यांच्यावर तत्काल कार्यवाही व्हावी आणि ते खंबे लावण्यात यावे. मी डॉक्टर गोपाल बच्छिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा संघटक.